सावंतवाडी तालुक्यातील तळवडे येथील पलीकडची खेरवाडीतील परब परिवाराकडून सामाजिक संदेश देणारा देखावा घरगुती गणरायासमोर साकारण्यात आला कान टोचणारा आणि डोळ्यात अंजन घालणारा हा देखावा आहे महिलांवरील अत्याचार भ्रष्टाचार यावर भाष्य करणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे दाखले देणारा हा देखावा आहे विशेष म्हणजे मालवण राजकोट येथील दुर्घटनेनंतर स्वतः छत्रपती शिवरायात जणू काय बोलत आहेत असे या देखावतीन दाखवण्यात आले आहे परम परिवाराकडून सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा मुलींनो आता वेळ रील्स बघण्यात घालवू नका तर उठा आणि आत्मरक्षण शिका कोलकात्यातील बहिणीने आपला जीव गमावला पण जर तुमच्या वाटेला असा नराधम आला तर त्याला जिवंत गाडा जुडो कराटे लाठीकाठी शिका रणरागिणी बना कारण कारण आता हे माझ्या राजाचं स्वराज्य राहिलं नाही छत्रपती शिवाजी महाराजांची माणसं आहेत आम्ही आया बहिणींवर तलवार उगारणं आमचा धर्म नाही खोर स्वराज्यातल्या स्त्रीशी बदंबल केला याची सजा एकच नेताजी आज माफी असावी पण आज घडाव समारंभ समारंभानंतर आज स्वराज्य या गुन्हेगाराचा एक हात आणि एक पाय तातडीनं कलम करा राजा माफी दो काय झालं हिरोजी एवढे अस्वस्थ काय नाही राज खेळ मांडलाय समजा ना कोणता खेळ हिरोजी आम्हाला समजले नाही जो राज तुमच्या नावाखाली सामान्य जनतेची लूट केली जात तुमच्या नावाखाली का बाजार सुरू केलाय राज राजा यासाठी केला होता का स्वराज्य स्थापनेचा आज राजा एकीकडे तुमच्या नावाखाली राजकारण करायचं आणि दुसरीकडे तुमच्या काय मत भ्रष्टाचार करायचा राजा आज तुमचं स्मारक पडताना पाहिलं आणि तुकडा काळजाचं आणि एका तिच्या मनात उभा बघायला विचार ऐकून स्मारक बांधणाऱ्या लोकांसाठी केला होता का स्वराज्य स्थापनेचा आठ आज होय मान्य आणि विरोधी स्वराज्य विचार केल्यास म्हणजे त्रास असावे लागतात मी शिवाजी शिवाजी शहाजी भोसले या भूमीचा चक्रवर्ती सम्राट आम्हाला या भूमीत विलीन होऊन आज चारशे वर्षे झाली तरी आदर्श शोधायची वेळ आल्यावर तुम्हाला चारशे वर्षे मागे जाऊन आमच्यापर्यंत काय यावे लागते तो आदर्श तुमच्यात नाहीचे का कसा असेल तुमच्या रक्तातच भेसळ झाली आणि तो आदर्श विकला गेला अवघ्या काही स्वार्थात म्हणून आम्ही काल वाऱ्याच्या एका तडाख्यात पडलो पडलो त्या राज्यात जिथे आम्ही जन्माला आलो लढलो घडलो की येते मला तुमची तुमच्या फुटकळ विचारांची आणि खबरदार याला स्वराज्य म्हणाल तर हे स्वराज्य नाही दिल्लीचं तख्त राखणार स्वराज्य आहे आमचं उजरेगिरी करणार नाही राज्याला दिशा देणारं स्वराज्य आहे आमचं क्षुल्लक स्वार्थासाठी राज्याला विकणार नाही बळीराजाला सोन्याचा नांगर देणार स्वराज्य आहे आमचं त्याला फाशीचा दोर देणार नाही सर्वसामान्य जनतेला करमुक्त करणार स्वराज्य आहे आमचं त्याच करातून भ्रष्टाचार करून स्वतःचे इमले बांधणार नाही अरे अठरा पगड जाती जमातींना व बारा बलुतेदार व सर्व धर्मियांना एकत्र घेऊन चालणार असं स्वराज्य आहे आमचं चारशे वर्षे आमचे विचार घेऊन उभे राहिलेले किल्ले म्हणजे स्वराज्य आहे आमचं त्यांचं संवर्धन तर स्वराज तुम्हाला साधे रस्तेही बांधता आले नाही स्त्रीला मान देणार स्वराज्य आहे आमचं तिचा पदर खेचणार नाही आणि ज्याने ती हिंमत दाखवली त्याचा पुरुषार्थ ठेचला आम्ही सोडून देहाचा चौरंग केला त्याचं तुम्ही काय केलं बोला इतकं थंड रक्त मराठ्यांचं असूच शकत नाही हेच करायचंय तर आमचं नाव लावणं बंद करा ते बॅनर ते झेंडे फाडून टाका तिथे पडलो तरी इथे जिवंत आहोत आम्ही आमच्या सांगायचं म्हणजे एवढंच की आ, सध्या न्यूज आणि टीव्ही चॅनल्सवरती जे महिलांवरती अत्याचारवरचे न्यूज दाखवले जात आहेत आणि बलात्काराचे जे काही प्रकार घडत आहेत देशभरात त्यामुळे डोक्यात एक तीव्र सणक जाते आणि त्या सणकीतून निघालेला हा देखावा आहे त्याच्यामुळे महिलांवरती अत्याचार झालेले कमी झाले पाहिजेत आणि महिलांना आमचा संदेश आहे की आता हे आमच्या राजांचं स्वराज्य राहिलेलं नाही आहे त्याच्यामुळे कोणाबरोबर वर, कोणावरती अवलंबून राहण्यापेक्षा आत्मरक्षण शिका रील्स बघण्यात वेळ घालवू नका आणि जुडो कराटे लाठी जे आदल्या काळी आपल्याला शिकवले जात होते ते प्रकार शिका कारण जे स्वराज्य निर्माण केलं राजांनी तिथे आज राजांचे पुतळे पडले जात आहेत म्हणजे एक निर्लज्ज म्हणजे ल लज्जास्पद गोष्ट घडते आणि आपण ते बघत राहतो आहे त्यामुळे आम्हाला आता एवढा संदेश द्यायचा आहे की सर्वांनी परत एकदा विचार करण्याची गरज आहे आणि जे आपल्याला राजांनी शिकवलं ते स्वराज्य परत निर्माण करण्याची आपल्याला गरज आहे श सरकारला आणि शिवप्रेमींना एवढा संदेश आहे की ज्या महाराजांच्या नावावरती आपण आपलं रा म आपलं जे काय राजकारण आहे ते महाराजांच्या नावाच्या मागे पुढेच फिरत राहतं आणि जर त्या महाराजांचा पुतळासुद्धा आपल्याला नीट उभा करता आला नाही आणि तो सांभाळता आला नाही तर या राजकारण्यांना महाराजांचं नाव वापरण्याचा काही हक्क नाही आमच्या विचारांनी आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती राजे आहोत आम्ही पण हात जोडून विनंती करतो वेळ गेलेली नाही जागे भा आणि आपल्या धम्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सरसण तर अरे कोण होते माझे मावे ही सर्वसामान्य जनता मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं माझ्या लेकरांनो ही तीच वेळ आहे जशाच तसं वागायची महाराष्ट्र घडवण्याची उद्या स्वराज्य स्थापन करण्याची आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली तुम्ही शपथ घ्या माझ्यासोबत म्हणा आप महाराष्ट्र आपला आहे त्याचं रक्षण करणं महाराष्ट्र अस्मिता मारणं हे माझं कर्तव्य आहे बोला हरे हरे खर्च करून केलेला पुतळा हा असा सहजासहजी कसा काय पडू शकतो आणि तो सुद्धा शिवाजी महाराजांचा म्हणजे ज्यांचा अभिमान आम्ही पूर्ण जगभरात गाजवतो आणि ज्यांचं नाव आम्ही एवढं आ अद्वीनं आणि मानाने घेतो त्यांचा पुतळा असा काय पडू शकतो तोच मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे मला सरकारला आणि सगळ्यांनाच ही विनंती आहे की महाराजांच्या कोणत्याही गोष्टीबद्दल दिरंगाई बाळगू नका आणि जे महाराजांनी शिकवलं जे महाराजांनी उभं केलं ते स्वराज्य घेऊन परत एकदा नवीन राष्ट्र बनवूया